नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड. तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. या व्हिडिओमध्ये सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव आणि बाजारभावामध्ये वाढायचे चान्सेस किती आहे आणि आज बाजारभावामध्ये बदलाव झालेला आहे का आणि कांद्याची मागणी किती आहे, निर्यात काय होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव काय राहतील, फक्त थोडक्यामध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला संकेत होईल. मी काल एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये तुम्हाला बोललो होतं की दहा ते पंधरा तारखेपासून काय स्थिती राहणार आहे. अजून ते व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर परत जाऊन ते व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल काय स्थिती राहणार आहे. तर आजचं नवीन अपडेट आहे ते लक्षात घ्या. तर आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आवक मात्र एकशे पंच्याण्णव गाडी आहे, त्यापैकी चौदा गाडी पांढऱ्या कांद्याचा आहे. पांढऱ्या कांद्यामध्ये आज मोठा फेरबदल झालेला आहे, मोठा बाजारभाव वाढलेला आहे. पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही ते पाहून घ्या. आता लाल कांद्याचा आपण बाजारभाव सांगणार आहे. तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जवळजवळ आज जवळजवळ पंचावन्न गाड्याची आवक आहे आणि काही वक्कल सोलापूर मार्केटमध्ये जो मोजके काही वक्कल गेलेले आहेत बावीस तेवीस चोवीस रुपयापर्यंत काही वक्कल गेले आहेत. भरपूर वक्कल अठरा रुपयापासून ते बावीसशे रुपयापर्यंत भरपूर वक्कल गेले आहेत. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता सतरा रुपयापासून ते दोन हजार रुपयामध्ये आज सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव आहे. एकंदरीत सोलापूरमध्ये कांद्याची मागणी वाढलेली आहे हे लक्षात घ्या. आणि थोडी हालचाल दिसून आलेली आहे की बाजारभाव वाढायचे चान्सेस भरपूर आहे. आणि दोन नंबर बाजारभाव पाहिला असता सतरा रुपयापासून ते पंधरा रुपयापर्यंत आहे आणि गोल्टा गोटी आठशे रुपयापासून ते चौदाशे रुपयापर्यंत आज सोलापूर मार्केटमध्ये बाजारभाव बघायला भेटलेला आहे. आणि विशेष म्हणजे दक्षिणेकडे आपल्या फक्त जुन्या कांद्यावर अवलंबून राहावं लागेल, कारण की सध्या दक्षिणेकडे आपल्या महाराष्ट्राचा कांदा भरपूर प्रमाणात मागणी झालेली आहे. आणि जो काही बांगलादेशमध्ये निर्याची स्थिती आहे, तिथल्या जे कांद्याचा बाजारभाव आहे जवळजवळ ऐंशी टक्का ऐंशी टक्का ते जवळजवळ शंभर टक्कापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. तिथे बाजारभावाचं बांब फुटल्यासारखं झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत आपल्या म्हणजे आपल्या भावामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव तिकडच्या कांद्याला भेटले भेटत आहे. म्हणजे म्हणजे की तिकडचा जो लोकल कांदा आहे पूर्णपणे संपण्याच्या मार्गावर आहे. लगेचच काही दिवसामध्ये आपल्या कांद्याला चांगली निर्यात होईल, आपला कांदा निर्यात चांगल्या प्रमाणात होईल, आपल्या कांद्याला चांगला बाजारभाव भेटेल आणि मागणी मात्र सगळीकडे राहणार आहे. सध्या कसं पावसाचा जोर सगळीकडे होतं, ट्रान्सपोर्ट थांबलेली होती, उत्तर भारतामध्ये रस्ते वगैरे जाम होते, त्यामुळे आपला कांदा तिथेपर्यंत पोहोचला नाहीये. आता सगळे पाऊस बंद आहे, त्यामुळे हळूहळू ट्रान्सपोर्ट आणि विक्री मात्र चांगल्या प्रकारे होणार आहे. जसं गणपती विसर्जन होईल त्यानंतर बाजारभावामध्ये मोठी म्हणजे साधारणतः थोडी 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 वाढ का होईना शंभर टक्के वाढ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो करून घ्या. आपण वारंवार सांगत आहे, मी मोठी रिस्क घेतलेली आहे, मोठी रिस्क घेतलेली आहे, मी शेतकऱ्यांसाठी हे हे बोललोय ते बोललोय, मी वारंवार सांगत आलेलो आहे. ज्या शेतकऱ्यांना डाऊट असतील तर मागच्या व्हिडिओ सगळं तुम्ही बघून घ्या मी काय काय बोललेलं आहे.
ठीक आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि विशेष म्हणजे आपण इंस्टावरती सगळ्या अपडेट, आपण लहान मोठी सगळे अपडेट देत असतो. अलवरमध्ये काय स्थिती आहे नवीन कांद्याची, साऊथमधील जे काही कुर्नूल आहे तिथली काय अवस्था आहे, सर्व म्हणजे जिथे जिथे कांदा उत्पादन जास्त प्रमाणात आहे तिथे तिथली काय स्थिती आहे सर्व मी आपल्या इंस्टाग्राम I डीवर वारंवार सांगत असतो. त्यामुळे तुम्हाला विनंती करतो इंस्टाग्राम I डीला तुम्ही नक्की फॉलो करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.